अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येतोय श्रावण महिना आणि त्या श्रावण महिन्यात आपल्याला सगळ्या प्रकारच्या पूजा करायच्या असतात. म्हणजे तिथे देवीची असो, महादेवाची असो, विष्णूंची असो, म्हणजे शक्यतो आपण महादेवांची पूजा इथे करतो, कारण श्रावण महिना हा श्रावण सोमवार किंवा महादेवांची पूजा करण्यासाठी खूप जास्ती आपण त्यांना मानतो. तर श्रावण महिन्यात असे बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात, बरेचसे पूजा, बरेचसे व्रत, बरेचसे वैकल्य पारायण केले जातात आणि त्यामुळे आपल्या जीवनात होणाऱ्या म्हणजे ज्या अडचणी आहेत, आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या मार्गी लागत जातात. त्यामुळे कसं असतं ना, ह्या महिन्यात म्हणजे आपल्याला अगदी वर्षभरात कधी काही वेळ भेटला नाही किंवा आपल्याला कधीही मोठे मोठे सण सोडून जर का आपल्याला कधी कोणत्या गोष्टी आपल्या हातून राहिल्या राहून गेलेल्या असतील तर ह्या महिन्यात आपण त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पण पाडून सगळ्या गोष्टी व्यवस्थित पूजा व्रत वगैरे पारायण करून सगळे व्यवस्थित करू शकतात. आणि त्याचबरोबर असं म्हणलं जातं की श्रावण महिन्यात सगळे जे देव आहेत ते भूतलावर आलेले असतात आणि त्यामुळे ते सगळ्यांच्या सगळ्यांच्या एक एकंदरीत सगळ्यांच्या भक्तिभावासाठी ते बघतात कोण कसं आहे काय आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण महिना म्हणजेच आता शुक्रवारपासून श्रावण महिना चालू होतोय. पहिला शुक्रवार म्हणजेच श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार म्हणजेच जिवतीचा शुक्रवार. जिवतीचा शुक्रवार तुम्हाला जर का माहिती नसेल तर येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिवतीचा शुक्रवार म्हणजे काय असतं ते तुम्हाला नक्कीच सांगेल, त्याची पूजा कशी करायची. बऱ्याचशा जणांना माहिती असेल, बरेचसे तुम्ही व्हिडिओ बघत असाल, मला माहिती आहे, पण तरीही माझ्या मते म्हणजे मी कशा प्रकारे त्या गोष्टी सगळ्या करते किंवा ते कशा प्रकारे असतात ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. तर त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं पण श्रावण महिना चालू व्हायच्या आधी आपण काय काय गोष्टींची तयारी करायला हवी किंवा काय काय गोष्टी आपण करायला हव्या की श्रावण महिना येतोय तर आपण कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्या, कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्या, कोणत्या कोणत्या पूजा, कुठल्या कुठले स्तोत्र म्हणायचे, सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर बघा कसं असतं ना की एक असा म्हणजे आपण म्हणतो की बाकीचे दिवस आपले नॉर्मल असतात आणि बाकीच्या दिवस दिवसांमध्ये आपल्याकडनं काही होत नाही, तर देवाने एक असा महिना आपल्याला दिलेला आहे ज्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारे म्हणजे अगदी गणपती, देवी, महादेवासाठी सगळ्यांसाठी तुम्ही इथे पूजा करू शकता. सगळ्या देवांना तुम्ही इथे तुमचा तुमचं नतमस्तक देऊन तुम्ही तुमच्या भावभावना देऊन तुम्ही नक्कीच तुमच्या भक्तिभावाला तिथे दाखवू शकता आणि तुम्ही किती त्यांच्या म्हणजे त्यांच्यासाठी त्यांची सेवा करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला नक्कीच कळतील. तर शक्यतो सगळ्या प्रकारची पारायणं ह्या श्रावण महिन्यात केली जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राचं पारायण, त्याचबरोबर तुम्हाला सांगते नवनाथाचं पारायण, शिवलीला अमृताचं पारायण, त्याचबरोबर स्वामी सारामृताचं पारायण, त्याचबरोबर गुरुलीलामृताचं पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र आणि त्याचबरोबर संक्षिप्त सारामृत पण असतं स्वामींचं, आणि असे बरेचसे म्हणजे गजानन महाराजांचं पारायण, त्याचबरोबर तुम्हाला माहिती म्हणजे असे भरपूर असतात.
तर ह्या श्रावण महिन्यात ती सगळी पारायणं ती सगळी पारायणं केली जातात आणि ह्या पारायणाचा लाभ तुम्हाला शंभर टक्के होतो. म्हणजे एरवी तुम्ही जे पारायण करतात त्यापेक्षा श्रावण महिन्यात केलेल्या पारायणाचं खूप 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 तुम्हाला फलदायी, त्याचे तुम्हाला रिझल्ट्स मिळतात आणि त्याच्यातनी तुम्हाला भरपूर गोष्टी, भरपूर लाभ होतो. कारण ह्या वेळेस जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रावण महिन्यात सगळे देवी देवता हे भूतलावर आलेले असतात आणि ते बघत असतात सगळ्यांचे भक्तिभाव. तर नक्कीच तुम्ही सगळ्या प्रकारचे तुम्ही करू शकता. आता बघा, यामध्ये श्रावण शनिवार आहे, श्रावण शुक्रवार आहे, श्रावण रविवार आहे, सोमवार आहे, मंगळवार आहे. तर सगळ्या दिवसांचं एकूण एक दिवसांचं काही ना काही महत्व आहे. जसं आता श्रावण शुक्रवार आहे तर जीवतीचा म्हणजे आपल्या लहान मुलांच्यासाठी आपण म्हणजे सगळ्या आईंनी तो उपवास करावा, काय पूजा करावी, काय करावं, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर शनिवारी शनिवार श्रावण शनिवारचा उपवास सुद्धा केला जातो. बरेचसे म्हणजे बायका सुद्धा हा उपवास करतात. बऱ्याच ठिकाणी श्रावण शनिवार फक्त माणसं करतात, म्हणजे फक्त जेंट्स लोक करतात. पण त्याचबरोबर श्रावण शनिवार सुद्धा, श्रावणातले जे शनिवार असतात ते बऱ्याचशा बायका सुद्धा करतात. तर ते बायका पण करतात ह्या श्रावण महिन्यातला शनिवार. त्यानंतर रविवार सूर्यनारायणासाठी तो रविवार केला जातो. त्यानंतर सोमवार म्हणजे आपल्या महादेवांसाठी सोमवारी लघुरुद्र, महारुद्र, रुद्राभिषेक हे मोठे मोठे तुम्हाला सांगते घरगुती नाही, घरगुती नाही, मोठे मोठे म्हणजे अगदी ब्राह्मणांना बोलून घरात मोठे होम हवन केले जातात. कारण महिन्यातलं, वर्षातल्या तुमच्या ज्या सगळ्या नकारात्मकता आहे, वर्षातल्या ज्या तुमच्या निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जाण्यासाठी आणि येत्या पुढच्या वर्षाच्या वाटचालीसाठी तुम्हाला ते नक्कीच करायला हवं. नाही तुम्हाला मोठ्या ब्राह्मणांना वगैरे गुरुजींना बोलून ती गोष्ट होम हवन करता आलं तर घरच्या घरी तुम्ही सुद्धा करू शकता, रुद्राभिषेक करू शकता, लघुरुद्र, छोटासा लघुरुद्र घरच्या घरी सुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर रुद्राभिषेक जे तुम्ही घरच्या घरी महादेवाच्या पिंडीवर करू शकता ते सुद्धा सोमवारी तुम्ही केलं तर नक्कीच खूप चांगलं आहे. त्यातला पहिला सोमवार, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा जरी आला म्हणजे जे जसे येतात तशा हिशोबाने तुम्ही जर का ते सोमवार केले तरीही फक्त तुम्ही नामस्मरण केलं आणि त्याचबरोबर फक्त एक लोटाभर पाणी तुम्ही फक्त महादेवांना अर्पण केलं आणि बेलाचं पान वाहिलं तरी सुद्धा चालेल. पण शक्यतो बऱ्याच वेळेस काय होतं, कामानिमित्त दगदगी निमित्त उपवास करणं होत नाही. तर हे बघा, मी असं म्हणेल श्रावण महिना म्हणजे उपवासाचा महिना म्हटला जातो. पण जर का तुमचं काम खूप दगदगीचं आहे, जर का तुमचं काम काम खूपच असं हेक्टिक आहे की तुम्हाला वेळ भेटत नाही, तुमच्या खाण्यापिण्याच्या वेळा पाळल्या जात नाही, तर नक्कीच तुम्ही उपवास नाही केला, फक्त मनोभावाने तुम्ही मनापासून पूजा केली आणि बाकी सगळ्या गोष्टी केल्या तरीही चालण्यासारखं आहे, काहीही हरकत नाहीये. माझ्या रीतीने काहीही हरकत नाहीये, कारण मी स्वतः रोज त्या गोष्टीतनं जाते, मला माहिती आहे मला कधी वेळ भेटतो, मला कधी काय करायला वेळ भेटतो. म्हणजे मी स्वतः वैतागून जाते ह्या सगळ्या गोष्टी, सकाळच्या रुटीनपासून संध्याकाळपर्यंत मग व्हिडिओ बनवायच्या बऱ्याचशा गोष्टी असतात.
पण तरी त्यातनं त्यात मला जसं होईल, कारण मला ॲसिडिटीचा पण खूप त्रास होतो. जर का माझ्या खाण्याच्या वेळा पाळल्या गेल्या नाही तर मला ॲसिडिटीचा त्रास होतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. सगळ्यांचं शरीर वेगळं आहे, त्यामुळे त्यांना तो त्रास होतो, काही हरकत नाही आहे. तर नक्कीच तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर श्रावणी मंगळवार म्हणजे मंगळागौरी पूजन केलं जातं. बऱ्याचशा ठिकाणी मंगळागौरी पूजन सुद्धा केलं जातं आणि त्याच पद्धतीने मंगळागौरीचं पूजन बऱ्याचशा वेळेस सुरुवातीचे पाच वर्ष मंगळागौरीचं पूजन केलं जातं, ज्यामध्ये सोळा सुपाऱ्या, सोळा सोळा हळकुंड अशा सगळ्यांच्या ठिकाणी म्हणजे सगळ्यांकडे वेगळ्या वेगळ्या गोष्टी केल्या जातात. तर मंगळागौरीचं पूजन असतं, त्याचं उद्यापन असतं. माझं अजून उद्यापन झालेलं नाहीये, मी फक्त पाच मंगळागौरीची पूजा केली आहे, म्हणजे सुरुवातीचे पाच वर्ष, त्याच्यानंतर केली नाहीये, कारण त्याचं उद्यापन अजून राहिलं. त्याचं उद्यापन सोळा जोड्यांना जेव घालून बऱ्याचशा वेगळ्या म्हणजे बरंचसं मोठं कार्य असतं ते. त्यानंतर बघा बुधवार असतो, त्याच्यानंतर गुरुवार असतो, शुक्रवार असतो, परत आला आपला ज्योतीचा. तर त्या निमित्ताने तुम्ही नक्कीच म्हणजे आता मध्ये बुधवार आला, गुरुवार आला, तर गोकुळ अष्टमी येते, मग नागपंचमी येते, मग त्याच्यामध्ये राखी पौर्णिमा येते, आपले सगळे सण सुद्धा येतात. त्यामुळे त्या सणांमध्ये ना आणि काही ना काही गोष्टी असतात, काही ना काही रूढी परंपरा असतात ज्या आपल्याला पाळाव्याच लागतात आणि ज्या आपण पाळतोच आणि ते अगदी आनंदाने पाळतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या रीतीने पार पाडाव्या, सगळ्या गोष्टी येत्या गोष्टीच्या वाटचाली नीट व्हाव्या, या सगळ्या गोष्टींचं एक आपण म्हणू शकतो एक प्रार्थना म्हणून आपण ह्या महिन्यात हे सगळे कार्य, हे सगळ्या सेवा, स्वामींची सेवा, दत्तगुरूंची सेवा, त्याचबरोबर नवनाथाचं पारायण, कुठल्याही गोष्टींची आपण जर का सेवा करत असाल ती मनोभावे झाले तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातनं भरपूर फायदा होतो. तर ह्याच ह्या व्हिडिओमध्ये मला तुमच्याशी ह्याच गोष्टी शेअर करायच्या होत्या. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर अजून तुम्हाला कोणत्या गोष्टींवर व्हिडिओ बघायला आवडेल हे मला सांगा. तोपर्यंत असेच माझे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.